जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की जास्त विचार करू नका. आपण एखाद्या गोष्टीचा खूप असा विचार करतो, खोलवर जाऊन विचार करतो, पण विचार केल्याने म्हटले समर्थ काहीही निष्पन्न होत नाही. त्रास मात्र आपल्यालाच होतो, आपल्या ब्रेनला होतो, आपल्या मेंदूला मेंदूला त्या विचाराचा खूप त्रास होतो. म्हणून समर्थ म्हणतात की जास्त विचार करू नका. घडणाऱ्या घटना या अकस्मात घडूनच जाणार आहेत असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की नेहमी बघा म्हटले सकारात्मक आणि नकारात्मक दोन विचार असतात. सतत जर आपण सकारात्मक विचार करत राहिलो तर आपलं मन प्रसन्न राहतं, आपलं मन आनंदित राहतं आणि आपलं मन त्या दिशेने वाटचाल करत राहतं. आणि मग मात्र मग मात्र आपल्या डोळ्यामध्ये एक प्रोत्साहन येतो, आपल्या आपल्या बोलण्यामध्ये एक प्रोत्साहन येतं आणि आपल्या वागण्यामध्ये, आपल्या स्वभावामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये बदल हा होतो म्हटले समर्थ. फक्त आपल्याला जाणीव घेता आली पाहिजे, फक्त आपल्याला ते फक्त आपल्याला ते कळालं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. पण बघा म्हणले समर्थ, ज्यावेळेस आपण नकारात्मक विचार करतो त्यावेळेस बघा म्हणले आपण बोलतोही नकारात्मकच आणि मग आपल्याला कोणत्याही गोष्टीचा कॉन्फिडन्स येत नाही किंवा आपण प्रत्येक गोष्टीसाठी घाबरतो की नाही, मला हे जमणार नाही, मी हे करू शकणार नाही, मी इथपर्यंत जाऊ शकत नाही, मला शक्यच नाही, अशा अनेक असंख्य असंख्य गोष्टी आपल्याला आपल्या मनामध्ये नकारात्मक विचार येतात आणि त्याच्यामुळे आपण खचून जातो. बघा म्हणले समर्थ, मग आपलं नुकसान हे आपण स्वतःच करतो, कारण दुसरे कोणी येऊन आपलं नुकसान करत नाही, आपले विचारच आपल्याला नुकसान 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 आपल्याला पोहोचवतात. म्हणून विचार नेहमी उत्तमाचे आणि उच्च लेवलचे पाहिजेत आणि सकारात्मक पाहिजेत. मी मी ती गोष्ट करणार, समोरची व्यक्ती ती करू शकते तर मी का नाही करू शकत? तिला दोन हात आहेत, पाय आहेत, तिला तिलाही बुद्धी आहे, ती ते करू शकते, मग मी का नाही? असा प्रश्न जर आपण स्वतःला केला तर आपल्याला प्रत्येक गोष्ट नक्कीच येते. म्हणून समर्थ म्हणतात की कुठलीही गोष्ट करायच्या आधी मी करू शकत नाही हे कधीही म्हणू नका. नाही, मी प्रयत्न करेन, मी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चारदा नाही, मी पाच वेळा प्रयत्न करेन. पाच वेळा नाही जमलं तर मी सहाव्या वेळा प्रयत्न करेन, पण मला ती गोष्ट नक्कीच येणार. समोरची व्यक्ती करू शकते, ती यशस्वी होऊ शकते, ती यशाच्या शिखरावर जाऊ शकते, तिची स्वप्न पूर्ण होऊ शकतात, ती पैसा कमवू शकते, तिचं नाव होऊ शकतं, तिचं कौतुक होऊ शकतं, मग माझं का नाही? मीही करू शकते. माझ्यात आणि तिच्यात काय कमी आहे? ईश्वराने मलाही तिच्यासारखी बुद्धी दिली आहे, मलाही दोन हात दिले आहेत, मलाही दोन पाय दिले आहेत, मलाही दोन डोळे दिले आहेत, तिच्यासारखं मला सर्व काही दिलेलं आहे, काहीच कमी नाही, मग ती करू शकते, मग मी का नाही? असा जर प्रश्न आपण स्वतःला केला तर अशक्य असे अगं जगामध्ये कुठलीच गोष्ट नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात, तू फक्त एक पाऊल टाक ग, तू फक्त एक पाऊल टाक, मी दहा पाऊल टाकायला तयार आहे, पण आपण मात्र एक पाऊल टाकायला घाबरतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात, की कारण द्यायचे बंद करा, कारण द्यायचे बंद करा. ज्यावेळेस कारण द्यायचे बंद आपण करू त्यावेळेसच आपण यशाच्या शिखरावर पोहोचू. यश हे सहजासहजी मिळत नाही, एक दिवशी मिळत नाही, पण एक दिवस मात्र यश हे नक्कीच मिळतं. म्हणून समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात तक्रारी करू नका, कारणे देऊ नका. मला हेच नव्हतं, मला तेच नव्हतं, आई वडीलच असे होते, आमची गरीब परिस्थिती होती, त्यातून सुद्धा त्या त्या परिस्थितीत सुद्धा अनेक जण यशाच्या शिखरावर पोहोचले आहेत. मग आपण का नाही? आपण का तक्रार करतो? या तक्रारीमुळेच आपण गरीब राहतो, या तक्रारीमुळेच आपले स्वप्न पूर्ण होणार होत नाहीत आणि या तक्रारीमुळेच नेहमी आपण नेहमी आपण उदास राहतो आणि या तक्रारीमुळेच आपण आपण जगामध्ये यश, कीर्ती, प्रताप, महिमा मिळवू शकत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की नेहमी सकारात्मक विचार करू करा आणि नेहमी माझं उत्तमच होणार, मी करू शकणार, माझं स्वप्न पूर्ण होणार, मी त्या त्या यशाच्या शिखरावर पोहोचणार, मला मी जे काही माझ्या आयुष्यात ठरवलं आहे ते मी नक्कीच पूर्ण करणार, मी माझ्या आईचं मी माझ्या आई वडिलांचं नाव काढणार, नाव होईल असंच काहीतरी उत्तमाचं करून दाखवणार, जेणेकरून माझाही जय जयकार व्हावा, माझ्या घरच्यांचाही जय जयकार व्हावा, असंच मी काहीतरी करून दाखवेन. असं आपल्या मनाला जर सांगितलं तर अवघड आणि अशक्य अशी गोष्ट या जगामध्ये नाहीच असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की काय करा ते आता करा आणि जाती घडी सार्थक साधा. नेहमी जर परब्रह्माचं, ईश्वराचं नाव घेऊन आपण एखाद्या कार्याला सुरुवात केली तर यश हे नक्कीच येतं. बघा म्हणले समर्थ गुरुचरित्र अध्यायामध्ये सुरुवात ही श्री गणेशाय नमः या सुरू या या मंत्रा या नावानेच होत आहे. तसं आपलीही कामाची सुरुवात परब्रह्माच्या नावाने आपल्याला करता आली पाहिजे. कोणतंही काम करताना हे परब्रह्मा, हे ईश्वरा, तू माझ्यासोबत राहा. प्रत्येक कृतीमध्ये, प्रत्येक कामामध्ये आपल्याला त्याला आठवता आलं पाहिजे. जर त्याला आठवून प्रत्येक काम, प्रत्येक कृती केली तर आपल्याला यश हे नक्कीच मिळतं. म्हणून समर्थ म्हणतात की जास्त विचार करू नका. तो विचार तो विचार आपल्या कामामध्ये कामामध्ये त्या त्या विचाराला तो विचार कामामध्ये कामामध्ये आपण तो विचार केला पाहिजे की हे काम मी करू शकते, ते काम मी करू शकते, ती करू शकते, मी का नाही, असा विचार आपण केला पाहिजे. आपण जर सदैव कुठल्या तरी टेन्शनचा विचार, सदैव एखाद्या गोष्टीचा विचार करत राहिलो तर आपल्याला चांगल्या चांगल्या गोष्टी कधीही दिसणार नाहीत. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की प्रत्येक गोष्ट प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक संकटामध्ये एक संधी शोधा आणि त्या दिशेने वाटचाल करा. आपल्याला एखाद्या वेळेस प्रत्येक दिशेतून संकट येतं, कोणतीच वाट दिसत नाही, प्रत्येक वाट आपल्याला बंद दिसते, त्यावेळेसच त्याच वाटेतून आपल्याला एक संधी शोधायची असते आणि ती संधीच आपल्याला यशापर्यंत नेते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये पदोपदी सुख हे कायमस्वरूपी कोणाच्याच वाटेला नसतं. पदोपदी काटे येतात, समस्या येतात, संकट येतात, आणि कधी कुठलं संकट हे निवेदन ठेव हे हे आपल्याला आमंत्रण देऊन येत नाहीत. कधीही कुठलंही संकट आपल्या आयुष्यामध्ये अचानक येतं. त्यासाठी समर्थ म्हणतात आपल्या मनाला खणकर बनवलं पाहिजे, मजबूत बनवलं पाहिजे. आणि आणि जर संकट जर आलं तर संकट संकटातून सुद्धा आपल्याला एक संधी शोधता आली पाहिजे आणि त्या संधीचं आपल्याला सोनं करता आलं पाहिजे. कारण परब्रह्म ईश्वराला आपण आपण उच्च लेवलला जावं, आपण उंच शिखरावर पोहोचावं अशी त्याची इच्छा असते आणि म्हणूनच तो चौबाजूने आपल्याला संकट देत असतो. त्या संकटातून सुद्धा आपल्याला संधी शोधता आली पाहिजे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि बघा ते समजावून सांगण्यासाठी समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की दोघं भाऊ भाऊ होते आणि एक भाऊ आठ वर्षाचा होता आणि दुसरा फक्त सहा वर्षाचा होता. आणि बघा म्हणले समर्थ, दोघंही खेळत होते. दुपारची वेळ होती. त्यावेळेस मात्र कोणीही आजूबाजूला नव्हते. प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये आपापल्या व्यापामध्ये होतं. त्यावेळेस मात्र त्यावेळेस मात्र खेळता खेळता मोठा जो भाऊ होता तो मात्र विहिरीत पडला. त्यावेळेस जो सहा वर्षाचा भाऊ होता त्याला मात्र वाईट वाटू लागलं की आता करायचं तरी काय. आजूबाजूलाही तो ओरडत होता पण कोणीही नव्हतं. प्रत्येकजण आपल्या कामाला गेलं होतं. दुपारची वेळ होती. आता करायचं तर काय. तो घाबरू लागला. आता आपल्या भाया आपल्या दादाला कसं वाचवायचं, आई ओरडेल असं त्याला वाटत होतं. आणि मग मात्र आता करायचं काय असा तो प्रश्न पडला. तरीही त्याने सकारात्मक विचार त्यावेळेस केला. त्याला एका ठिकाणी दोरी सापडली. ती दोरी त्याने झाडाला बांधली आणि झाडाला बांधून त्याने आपल्या हातालाही धरली आणि आपल्या दादाला म्हणला की हे दादा, ही दोरी घे आणि या दोरीला पकडून तू प्रयत्न कर आणि वरती येण्याचा प्रयत्न कर आणि तू नक्की येऊ शकतो, तू करू शकतोस, तू वरती ये दादा, तू वरती ये, तू वाचणार, तुला हे येणार असं नेहमी आपल्या दादाला प्रोत्साहन देत होता. आणि बघा त्या प्रोत्साहनाने दादाला शक्ती आली, सामर्थ्य आलं, बळ आलं. आणि बघा म्हणले समर्थ, त्या दोरीच्या साहाय्याने तो आपल्या दादाला वाचवू शकला आणि तोही विहिरीतून बाहेर आला. बघा म्हणले समर्थ, ही छोटीशी बोध आहे पण या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की बघा म्हणले समर्थ, तो तो छोटासा भाऊ होता, त्या भावाने आपल्या मोठ्या दादाला प्रोत्साहन दिलं, सामर्थ्य दिलं, त्याला सकारात्मक विचार त्याच्यापर्यंत पोहोचवले आणि त्यामुळेच त्यामुळेच तो विहिरीतून बाहेर येऊ शकला. बघा म्हणले समर्थ, त्याच्यापेक्षाही छोटा भाऊ असून त्याला बुद्धी देणारा भगवंतच आहे, त्याला सकारात्मक विचार देणारा भगवंतच आहे आणि त्याप्रमाणे कृती घडवणाराही परब्रह्मच आहे. म्हणून नेहमी सकारात्मक विचार करा. या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की अशक्य या जगामध्ये काहीही नसतं, फक्त आपले विचारच आपले विचारच कमी असतात, त्यामुळे आपल्याला सगळ्या गोष्टी अशक्य वाटतात. म्हणून समर्थ म्हणतात की विचार उत्तमाचे करा आणि विचार उत्तमाचे करा, सकारात्मक करा, त्या दिशेने वाटचाल करा, तुमचे स्वप्न आणि तुम्ही जे ठरवलंय ते नक्कीच पूर्ण होईल असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की जास्त विचार करून आपल्या बुद्धीला ताण देऊ नका, तोच तेच होईल आणि तोच विचार आपल्या कामामध्ये कसं आपण पुढे जाऊ याच्या याचा आपण विचार केला पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण इथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.